Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर तालुक्यातील डिग्रस येथे प्रगती सखाराम श्रीराम या विद्यार्थिनीवर आज सकाळी बिबट्यानं जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यामध्ये प्रगतीच्या मानेवर गंभीर जखम झाली. तर त्याच ठिकाणी काही तासांच्या आत वन विभागानं आणि रेस्क्यू टीमनं नर आणि मादी बिबट्याला जेरबंद केलंय. या घटनेनं संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. वन विभागाच्या रेस्क्यू टीममधील रवींद्र पडवळे, संतोष पारधी, रामभाऊ वरपे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मोठ्या शिताफीनं ही कामगिरी केली आहे. या दोन्ही बिबट्यांना संगमनेर खुर्द येथील रोपवाटिकेमध्ये आणलं गेलंय. सहाय्यक वनसंरक्षक अमरजित पवार, भाग तीनचे वनपरिक्षेत्र अधिकारी सुभाष सांगळे, वनपरिमंडळ अधिकारी सुजित बोकडे, वनरक्षक सुभाष धानाफिने यांच्या मार्गदर्शनाखाली काही तासामध्येच हे दोनही बिबटे जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. या भागात मोठ्या प्रमाणावर बिबट्यांची संख्या आहे. सध्या शेतामध्ये गिन्नी गवत जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळं बिबट्यांना आश्रय मिळतोय. भक्ष्याच्या शोधामध्ये निघालेल्या या बिबट्यानं थेट शाळेमध्ये चाललेल्या प्रगती या विद्यार्थिनीवर हल्ला करत तिला गंभीर जखमी केलं होतं. आसपासच्या परिसरातील नागरिकांचा रोष पाहता वन विभागानं तातडीनं कारवाईचं पाऊल उचलत हे दोनही बिबटे जेरबंद केलेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.